पिंपरी वरुड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर पुलाचं सुशोभीकरण व विकास कामाचा शुभारंभ. सिल्लोड प्रतिनिधी साहेबराव अहिरे. सिल्लोड तालुक्यात पिंपरी वरुड इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या समोर पुलाचं काम व सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. हे महत्त्वाचे विकास काम माननीय श्री छगनराव भागवतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विशेष सहकार्यातून आणि सौजन्य खर्चातून सुरू करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी कल्पनाताई छगनराव भागवत पाटील, कृष्णाकांत छगनराव भागवत पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया सिल्लोडचे तालुका अध्यक्ष विलास गोराडे यांच्यासह पिंपरी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य व आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी मान्यवरांसोबत समाजातील अनेक नागरिकही उपस्थित होते. गणेश हिम्मतराव शिरसाट, उपसरपंच भागाबाई शिरसाट, शिवाजी गाडेकर, संतोष घोडके, राजू चाबुकस्वार, ज्ञानेश्वर शिरसाट, अण्णा गाडेकर, रतन काकडे, साईनाथ शिरसाट, प्रभू लोखंडे, गजू घोडके, कृष्णा शिरसाट आदी मान्यवरांचीही लक्षणीय उपस्थिती होती. ग्रामपंचायत कार्यालय पिंपरी इथं अनेक नागरिक व कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला. पुलाच्या सुशोभीकरणामुळे येथील नागरिकांना सुरक्षित वाहतूक, सुंदर परिसर आणि सोयीसुविधांचा एक नवीन अध्याय सुरू होणार असल्याचे मान्यवरांनी सांगितलं आहे.
या थोडी हालचाल करा.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडून नागरिकांना आज सकाळी तातडीचं आवाहन करण्यात आलं आहे. सिल्लोड एक्सप्रेस न्यूजसाठी गौतम हिवराळे. नॉयलॉन म्हणजे चायनीज मांजाला पूर्णपणे ना म्हणा. महानगरपालिकेचे आयुक्त श्रीकांत देशपांडे यांच्या आदेशानुसार शहरात नॉयलॉन मांजाचा वापर, विक्री, साठवणूक आणि खरेदी यावर आधीच संपूर्ण बंदी आहे. मनपाच्या निवेदनानुसार नॉयलॉन मांजा प्लास्टिक, धातू आणि काचेच्या बारीक तुकड्यांनी बनलेला असल्यानं तो अत्यंत धारदार आणि जीवघेणा असतो.
त्यामुळे या दुचाकीस्वारांचे अपघात तसेच पक्ष्यांचे मोठ्या प्रमाणावर मृत्यू होत असल्याची प्रशासनाची गंभीर चिंता आहे. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार याचा वापर केल्यास पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी आणि I P C अंतर्गत कठोर कारवाई होणार असल्याचा इशारा मनपानं दिला आहे. यासोबतच पोलीस अधीक्षक रत्नाकर नवले यांनीही नागरिकांना विनंती केली आहे की आगामी पतंगोत्सवाच्या काळात अशा धोकादायक मांजाचा वापर टाळावा. शहरातील शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांनीही या मोहिमेत सक्रिय सहभाग द्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. आपले आणि इतरांचे प्राण वाचवण्यासाठी नॉयलॉन मांजाला ना म्हणा.
नमस्कार, मी रत्नाकर नवले, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, छत्रपती संभाजीनगर शहर. शहर पोलिसांच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन आहे की नायलॉन मांजाच्या वापरामुळे नागरिकांना, तरुणांना, लहान मुलांना इजा होऊ शकतात, तरी आपण नायलॉन मांजाचा वापर करू नये. नायलॉन मांजाच्या वापरामध्ये पूर्णपणे प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्या प्रकारप्रमाणे नोटिफिकेशन देखील शहर पोलिसांच्या मार्फतीनं जारी करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे कुणी त्याचा वापर करताना आढळून आल्यास, विक्री करताना आढळून आल्यास किंवा ह्या चेनमध्ये जेही कोणी सामील असतील, वापरकर्ता, विक्रेता, त्यानंतर पुरवठादार, त्याचे ट्रान्सपोर्ट करणारा, ते मागवणारा, या सर्वांवर भारतीय न्यायसंहितेच्या कलमान्वये गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो, ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापर्यंत शिक्षा आहे. तरी पुन्हा एकदा पोलिसांच्या वतीनं आवाहन करतो की अशा चेनमध्ये जर कोणी सामील असेल याविषयीची माहिती आपण पोलिसांना द्या. माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्यात येईल. आपल्या एखाद्या चुकीच्या गोष्टीमुळे, आपल्या दुर्लक्षितपणामुळे कुणाला तरी इजा होऊ शकते. अशी इजा जर टाळायची असेल तर आपण सर्वांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे. पालकांनी विशेषतः याच्यामध्ये आपल्या लहान मुलांना जर कोणी मुलगा असा हट्ट करत असेल तर या मुलांना या नायलॉन मांजाच्या दुष्परिणामाविषयी कल्पना दिली पाहिजे आणि अशा प्रकारे मांजाचा वापर करण्यापासून प्रतिबंध केला पाहिजे. या सर्व साखळीमध्ये जेही कोणी सामील असतील त्याच्यावरती निश्चितपणे कठोर कारवाई करण्यात येईल. आजपर्यंत पोलीस विभागाच्या मार्फतीनं जनजागृतीच्या उद्देशानं आम्ही सर्व मांजा विक्रेते, त्यानंतर ट्रान्सपोर्टवाले, ई कॉमर्सवाले, त्यानंतर या पुरवठाच्या साखळीमध्ये जे जे कोणी असतात त्या सर्वांना पुरवून त्यांना आवाहन केलेलं आहे. सर्वांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की अशा प्रकारे मांजाची विक्री किंवा मांजाचा शहरामध्ये आयात आहे ती होणार नाही, जेणेकरून असा मांजा विकण्यासाठी उपलब्ध होणार नाही. तरी देखील कोणी जरी चोरून लपून अशा प्रकारे त्याची विक्री करत असेल तर त्यांनी हे लक्षात घ्यावं की निश्चितपणे याच्यामध्ये कठोर कारवाई पोलिसांच्या मार्फत करण्यात येईल. आतापर्यंत गुन्हे शाखेच्या मार्फतीनं चार ठिकाणी कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आठ आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि आरोपी अटकसुद्धा करण्यात आलेले आहेत. अशा गुन्ह्यामध्ये आरोपींना पी सी आर मिळतो, त्यानंतर पुढं पुढं जाऊन त्याला पोलीस कस्टडीमध्ये विचारपूस करण्यात येते आणि या साखळीमध्ये जोही कोणी सामील असेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येत आहे. तरी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण नायलॉन मांजाच्या वापरापासून दूर राहा आणि कोणी जर याचा वापर करत असेल, कुणाकडे जर असेल अशी माहिती जर आपल्याला असेल तर आपण पोलिसांचा नियंत्रण कक्षाचा नंबर आहे बावीस चाळीस पाचशे यावर माहिती द्या, डायल एकशे बाराच्या नंबरवर माहिती द्या. तर आपणाला याच्यामध्ये माहिती असेल तर माननीय पोलीस आयुक्तांचा जो मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस एकावन्न चार हजार एक Nine two two six five one four double zero one या नंबरवर आपण संपर्क करा. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, त्याच्याविषयी आपण निश्चिंत राहा, परंतु पोलीस प्रशासनाला आपण सहकार्य करा. आपल्या माहितीतून आपण नायलॉन मांजाचे हे जे रॅकेट आहे ते निश्चितपणे उद्ध्वस्त करू शकतो. धन्यवाद.
सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांना नमस्कार. आता पतंग उडवण्याचा मौसम सुरू झाला. पतंग उडवण्याची जरी चांगला बाब असेल, परंतु त्याला वापर करणारे नायलॉन मांजामुळे दररोज कुठले तरी पक्षी, प्राणी आणि काही ठिकाणी तर माणसांचा गळा कापून मृत्युमुखी पडतात. जे पतंग उडवतात ते मौज मस्तीने उडवत असताना कदाचित तुमचेच नातेवाईक किंवा तुमचेच मित्राचा किंवा तुमचेच आप्तमित्रांचा लोकांची अशी दुर्दैवी घटना होऊ शकते. यासाठी सन्मान्य न्यायालयाने सुद्धा कठोर कारवाई करण्याची सूचनाही दिलेली आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि याही आवाहन करतो की कुठेही असे नायलॉन मांजा विक्री करत असल्यास निदर्शनास आला तो आम्हाला गोपनीय माहिती आपण द्यावा. तुमचं नाव गोपनीय ठेवण्यात येतील आणि शंभर टक्के त्यांच्या दुकानाच्या विरुद्ध एकदम धडक कारवाई करून त्या दुकान सील केलं जातील. अनधिकृतपणे असेल त्याला तोडण्यातही येतील आणि आपल्या एक इन्फॉर्मेशनमुळे कदाचित कोणाचा तरी जीव वाचू शकतो. आणि नक्कीच माझ्या छत्रपती संभाजीनगरवासी मला हा इन्फॉर्मेशन देऊन त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची भाग पाडतील अशी अपेक्षा. सर्वांना नमस्कार.